कुंभमेळ्याच्या तयारीला घेऊन एक आढावा बैठक झालेली आहे. कशा संदर्भात ही बैठक होती?
आम्ही केंद्र सरकारला विनंती केली होती. मी स्वतः माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी यांना विनंती केली होती की कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काही रोड नेटवर्क आपल्याला तयार करायचं आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा इतर महत्वाचे मार्ग असतील, याकरता केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा. आणि त्या दृष्टीने माननीय गडकरी साहेबांनी आज त्या पत्रावर बैठक घेतली. जवळपास 8 प्रमुख रस्ते जे म्हणजे संभाजीनगरकडनं नाशिकला येणारे रस्ते असतील, नागपूरकडनं येणारे रस्ते असतील, धुळ्याकडनं येणारे रस्ते असतील, इकडे गुजरातकडनं येणारे रस्ते असतील, मुंबईकडनं येणारे रस्ते असतील, पालघरकडनं येणारे रस्ते असतील, असे सगळे जे रस्ते आहेत की ज्याचा जास्तीत जास्त उपयोग हा कुंभच्या काळामध्ये होणार आहे आणि प्लस काही अंतर्गत रस्ते देखील राष्ट्रीय महामार्गाकडे आहेत, अशा सगळ्या रस्त्यांच्या विकासाच्या संदर्भात आज ही बैठक झालेली आहे. आणि माननीय गडकरी साहेबांनी जवळपास या सगळ्या रस्त्यांना तत्वतः आज मान्यता दिलेली आहे. लवकरच त्याचा DPR करून त्याला निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते काम देखील पूर्ण करण्यात येईल. यामुळे कुंभच्या काळामध्ये जो काही प्रचंड मोठा ट्रॅफिक अपेक्षित आहे, त्या ट्रॅफिक करता विस्तारित रोड नेटवर्क हे आपल्याला उपलब्ध होणार आहे.
तिथं द्वारका सर्कलचा एक मोठा विषय आहे जो कुंभमेळ्यासाठी प्रश्नचिन्ह आहे.
द्वारका सर्कलचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये 2 फेज करायचे ठरले आहेत. पहिल्या फेजमध्ये कुंभपर्यंत जे होऊ शकतं ते करणार आहे आणि त्याच दरम्यान सेकंड फेजचाही वर्क ऑर्डर दिला जाईल, कारण तिथे जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत त्याला थोडा अधिक वेळ लागणार आहे आणि मग त्या अधिक वेळाकरता कुंभच्या काळात तो भाग खोदून ठेवलेला असेल अशी परिस्थिती येऊ नये म्हणून याला 2 भागांमध्ये आपण परिवर्तित केलेला आहे. एक भाग हा कुंभपर्यंत करण्यात येईल आणि दुसऱ्या भागाचं काम कुंभ नंतर सुरू करण्यात येईल. यासोबत नाशिक रिंग रोडचा देखील विषय आज मंजूर झालेला आहे.
हो, कुंभ म्हणजे नाशिक आणि त्र्यंबक या दोन ठिकाणी तिथे भाविक जातात, त्यामुळे त्या दरम्यानचा रोडचा एक विषय आहे.
नाशिक आणि त्र्यंबक हा जो रस्ता आहे याचंही काम जे आहे ते आम्ही पूर्ण करतो आहोत. विशेषतः काही ठिकाणी आता आपण 6 लेनचा रोड करतो आणि पलीकडे 4 लेनचाच रोड होता, तोही 6 लेनचा करण्याची आता गडकरी साहेबांनी मान्यता दिली आहे.